मुंबई वॅक्स करत असता आलं पण मला माहिती नव्हतं माझं एवढं प्रेम आहे एवढ्या जर बाकासूर आपल्या तेव विठ्ठला ना ते सर्वस्नी वर आणलं सर्वस्नी तोंड गोड बोलत होती माझं नाव ठेवते प्रत्येक जणाचं नाव म्हणते बाकास नुसता बाकास प्रत्येकाच्या तोंडा दुसरा बाकास बाकासूर सातारा जिल्ह्यामध्ये आला तोफानी गर्दी गर्दी तिथं सातारा जिल्ह्यामध्ये गाँदु गाँदु। आता तेव्हापासून बकासून मोहीनदादा नेऊ ऐकताना मी पहिल्या व्हिडिओ घेतले माझ्या मोला माझ्या मोला मला कधी नाराज केला नाही आणि काय नव्हतं पण ज्या दिवशी घेतली तेव्हापासून मी माझे युट्यूब चॅनल सांगायला लागले मला वीस के चाळीस के पन्नास के एक लाख आणि मी वचन दिलं होतं

परमेश्वर काय मी वचन दिलं होतं हॅटीत झालं मी दोनशे वीस किलोमीटर बिना चप्पल झालं मग काही स्वप्न झाला माझ्या बाकासून स्वप्न आले मी हॅटे तुझी पूर्ण केल्या मी तुझा विठ्ठला सगळ्या वारकऱ्यांनी मला वचन दिलं की तू जा मला सर्वांनी सोपोट दिला पण मला अजिबात कुठल्या गोष्टी जा अजिबात त्रास झाला त्या बाकासून मला काही दिलं मला नाव दिलं बाज सगळ्यास उंचावर आणलं तरी आपण शेवटी वाईटच का मामा बोला हो। तुम्ही पहिलं चांगलं करा मामाने जर पहिलं चांगलं केलं असतं तो गोरगरीब असैला उजाडात कोणी आणला असतं प्रत्येक जर पहिल्या टॉप म्हटलं म्हणलं की बराबर आण प्रत्येक गरीब नंदी पण पाळाला आपला पकास आपला प्रत्येक बैलासनं उजाडात आणला तरी आपल्या पकासुरुवर पण आपला पकासुर कोणाला थांबवत नाही कोणी बी किती बी काय बी होऊ दे सर्व नंदी आपले गरीबच आहेत प्रत्येक नंदीला आज बकासूर आपल्या उजाड लागणार एवढं बकासूर नाव आख्या देशात झाले त्यामुळे निदानं वाटतं की आपला बकासूर अजूनपर्यंत थांबणार पण नाही त्याला वाटते कोणी कायच केलं असेल किंवा काय असं बोलते त्यांनी कधी बी अजी असं बोलत नाही की प्रत्येक नंदीला आज आपला बकासूर घेऊन कळतो गटाला दोन गटाला फायदा तर तो घेतो असा बकासूरचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये बकासूर आल्याशिवाय मैदानाचं भरत ज्या दिवशी बकासूर मैदानात नाही त्या दिवशी पब्लिकेची येत नाही तुम्ही कधी बी अंदाज करा कधी बी आपल्या साईडला या कधी बी सातारा जिल्ह्याला जो बरं आदर असू मैदान किंवा ओपन असो मैदान किंवा दुसरा मैदान असो किंवा नुसतं पन्नास हजाराचं मैदान असू दे नुसता बकासूर आलो ना अख्खी दुनिया म्हणतात अख्खा तालुका द्या बकासासाठी एवढा अजून काय कमवलं बघा अजून काय कमवलं पाहिजे माईल सी मोल अजून मोहीलच्या बारक्या बारक्या व्हिडिओ आहेत बारक्या म्हणजे ह्या गोट्याला धारा काढताना पण आज मोहीलला कुठं पाठवले मामाल कुठं नेले हे आपल्या पाकसून घडवून दिली हे असं नसते की मी उठून सुटी लगेच करेन मी लगेच मोठा होईल मस्त मी ऐंशी लाखाची नव्वद लाखाची एक करोडची खरेदी करताय पण असं लहानापासून मोठं करणं नाव करणं ही सोपीची गोष्ट नाही आज मामाला कोण ओळखत होता आज मोहीला कोण ओळखत होतं काय वैभवला कोण ओळखत होता का कोण ओळखत होतं ह्या सात ते आठ वर्षाची बक्कास तो नंबर आणि बक्कास आत्ता सांगतो मित्रांनो त्या हिंदकेस पेडगाव मध्ये सरग तीन नंबरचा मान कर झाला झालाय तर झालाय रेकॉर्ड अजिबात कोणीच तोडू शकत नाही शकत नाही सलग हॅट्रिक केलेला आहे सलग दोन महिन्याला एक नंबरचा मान कराल आणि मागच्या वर्षी आतला एक नंबरचा मान करेल हीच आपली हॅट्रिक होती कोणी मी हॅट्रिक मोडावा मी बका तुझा आशीर्वाद सांग कोण सोडू शकत नाही दशम दशेंद केसरी हे रेकॉर्ड अख्ख्या जगात माहिती आहे दशेंद केसरी बापू हे रेकॉर्ड अजूनपर्यंत कोणीच शकत नाही एवढं लवकर कोण कोण महिला दहा दिवसात पडतात पंधरा दिवसांतात पण असा एक मेव आपला हो बका आहे की असा एक विठ्ठल आहे की दोन दिवसात ना मोल शेअर त्याला मैदाना आणत्र आणतात कारण त्यात आपल्या प्रेशा आपल्या सर्व माणसामध्ये त्यांना दाखवण्यासाठी आपण किती महिला मंडळी होतात त्याची पूजा करतात सर्व म्हणजे आपल्या घराचा सदस्य आहे एक आज आपल्या सगळ्यांना वाईट वाटलं की आज हॅट्रिक झालं बट हॅट्रिक शंभर किसाला माहित आहे पेडगावच्या मैदाना हॅट्रिक झाल्या त्यामुळे कोणी नाराज होऊ नका जर मला कशा रूपात आला मला कोणत्या रूपात आला असं कोण बुडू सुटू चालून येणार नाही आज मामाने बघतोय ना आख्या भारसान मला बघितलं ते कसा चालत होतो सगळ्यांनी मला पाचला केला सगळ्यांनी गाडीवर दोन दोन तीन तीन चार माझा पाचला केला हे म्हटलं माझ्यावर चाला तुमचा अजिबात का काल जाता अक्षरच्या माया माझी टोल नाक्याच्यासवर माझा पाय उठला होता पण डोळं झाकलं नाही आपला हा प्रवास पूर्ण करायचा आहे जवळ काल जातेच मी टोल नाकं पोचत सकाळी साडेतीन असा बाहेर पडलो अजूनपर्यंत नव्हता मी इथं पोचतो आजिबात माझ्या पायाला अजिबात असा त्रास झाला सर्वजण भेटले पाहिले भे। सर्वांनी पाणी दिलं सर्वांनी खायला दिलं सर्वांनी चहा दिला सर्वांनी मला मदत केली आपल्या वेटमध्ये पंढरीच्या वारेकरांनी मला मदत केली पंढरीची वारकरी सोडून माझ्या आपल्या शिरोमध्ये मला भेटायची की मला मला बकासूर नाही दिला आपल्या विटाला खरोखरच हा बकासूर असा पुन्हा कुठंच भरू शकत नाही जोपर्यंत आपला बकासूर आहे जोपर्यंत अख्खा महाराष्ट्र जोपर्यंत माझं फुलच भरणार आहे जोपर्यंत अख्खा बा अख्खा जो अख्खा जग आहे जिथं बकासूर जाईल तिथं आपलं फुल मैदान भरणार म्हणजे शब्द आहे आपला असायला पण आहे